पाटील मागासवर्गीय आयोगाचा अहवाल स्वीकारत आहे पंधरा तारखेला ते स्वीकारून सोळा सतराला विशेष अधिवेशन बोलू शकतात सोळा ते आठ पण याच्यात एक असं होतं की वेगळं स्वतंत्र आरक्षण देण्याची शिफारस केली जाऊ शकते बातम्या आहेत सगळीकडे सध्या मागासवर्ग आयोगाचा अहवाल सरकारनं स्वीकारलं तर पाहिजेच पण मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून त्याचा कायदा पारित झाल्याशिवाय मान्य न्यायालयात ते विषय चालणार नाही ज्या मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही त्यांच्यासाठी आपण या लढा उभा करत असताना आपण नवीन मागासवर्ग आयोगही गठीत करायला लावला त्याचा अहवालही आला आता सरकार कायदेही त्याचा पारित करणं गरजेचं आता ते वेगळं ओपन कोर्टात हिरिंग झाली तर नाही असता माझ्या मराठ्यांचे थे पुला पुन्हा हलवणार आहे परंतु ठीक आहे तरी त्यांनी तो कायदा पारित करून मराठ्यांना आरक्षण द्यावं टिकणार परंतु ते जर उडणार असलं ते जर टिकणार नसलं तर मराठ्यांचं नोंदी ह्या ओबीसी आरक्षण सापडलं आहे त्यापेक्षा मरा मराठ्यांना ओबीसीतूनच सगळं महाराष्ट्रातल्या आरक्षण द्यावं मराठा म्हणून आम्हाला कुटुंबीमुळे म्हणून नको म्हणणारे वगैरे जास्तीत जास्त ती एक दीड हजार लोकरायचा फक्त त्यांच्यासाठी सरकारने विनाकारण काही आठव त्यांचं ते दहा पंधरा दहा बारा हजार लोक असतील तेवढ्यासाठी ते बी इतके पण नसतील कळणारे तर कससाच येतात पण तरी बी आपण दहा एक हजार पाच एक हजार दहा बाराशे तेराशे धरून सोड जास्तीत जास्त बाराशे तेराशेपेक्षा जास्त नसतील ते त्यांच्यासाठी इतकं काळजी करेल त्यापेक्षा आपण उद्याच्याला विशेष अधिवेशन बोलून आजच्या कॅबिनेटमध्ये आपण निर्णय घेऊन उद्या त्याला विशेष अधिवेशन बोलू मराठा ओबीसी आरक्षणाधी त्या सगळ्या सोयऱ्यांचा कायद्यात कायद्याचा सगळ्या सोयऱ्यांच्या अधिसूचना झालेली त्याचं कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी हे उद्या करावे कारण सरकारला तीन चार दिवसापासून आम्ही सांगतो विशेष अधिवेशन आपण बोललो आणि तातडीन हा विषय घे तुम्हाला सगळ्या सोयऱ्यांच्याबद्दल सरकारला जर म्हणलं सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करा आणि त्याची अंमलबजावणी करा तुमच्या मुलंच बातम्या द्या चौदा तारखेला पंधरा तारखेला सोळा तारखेला अधिवेशन होणार आहे असं सरकार बातम्या द्या आणि वेगळं देणारी वेगळं काय आले तुम्ही तुला सांगलं तर आम्ही विशेष अधिवेशन बोलू सगळ्या सोयऱ्यांचं अंमलबजावणी करा तर तुम्ही आम्हाला ते सांगता व सुरू आहे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी व्हावी आणि मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारू मराठ्यांना टिकणारं आरक्षण द्या कायदा बनवू आणि त्याची हिरिंग ओपन कोर्टात झाली पाहिजे तर ते टिकणारी याच्यासाठी तुम्ही सगळ्या सोयांचा विषयच घेत नाहीत तुम्ही विषय मागासवर्ग आयोगाचा आला ना मी अधिवेशन बोलतो तुम्ही आमक करतो तुम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी लागणार मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनीचा शब्द दिलेला आहे बोला तुम्ही त्या दिवशी तुमच्या डोक्यावर टाकून घेतलेला आहे त्याचा अपमान होऊ देऊ नका त्या शोपासून सुटणार नाही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावीच लागणार आहे कायदेशी आणि स्वर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून तेही द्या त्या हजार बाराशे लोकांना पाहिजे फक्त मराठा म्हणून आरक्षण त्यांना त्यांच्या लेकरांचं वाटोळं करून घ्यायचंही वाटतं कारण ती आरक्षण टिकणार नाही तरी आमची नियत चांगली आहे सगळ्या सोयऱ्यांचाही कायद्याची अंमलबजावणी करून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सगळ्या करोड मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या आणि त्या बाराशे तेराशे लोकांना मराठा म्हणून आरक्षण लागणार आहे त्यांच्यासाठी ही आम्हीच लढतोय आयोग ही आम्हीच नेमायला आहे आणि त्याचा अहवाल आम्हीच तयार केलाय करायला आहे सरकारनं तोही केलाय तो अहवाल शो करून वेगळा कायदा त्या ते बाराशे तेराशेसाठी साठी करा पण तीही टिकलं पाहिजे नाही ते त्यांच्या पोरांचं वाटलं होईल नसता सगळ्याच मराठ्यांचा सगळ्या सोयीच्या माध्यमातून ओबीसीतून तू आम्ही आरक्षण मागतोय सगळ्या सोयऱ्यांच्या जा कायद्याच्या अंमलबाजीवणी ही मागणी आमची सरकारने यावर बोलावं मग काय सोशल मीडियामध्ये मेसेज जातोय की चौदा तारखेला महाराष्ट्र बंद ते काहीचं नाही मग नाही काहीचं त्याच्याबद्दल तुमचं नाही त्याबद्दल मला काहीच माहिती नाही आहे मला काल दिवसभर आणि रात्रभर काय सु सुधारलं नाही का तर थोडंसं कुराला पाणी ते प्रचंड यायला म्हणून मला काय सुचायला मला त्याबद्दलचं माहीत नाही तो मराठा समाजाचा निर्णय मराठा समाजाचा कोणी मालक नाही समा समाज काही पण निर्णय घेऊ शकतो तुमचा पाठिंबा नाही मी ते बघितलंच नाही तर त्याच्याबद्दल समाजही बघा मी समाजाच्या पुढं नाही समाज मी समाजाच्या पुढं नाही समाजाने जर काही निर्णय घेतला असला तिकडे पण ते शांततेत असावं एवढी मात्र माझी इच्छा काही समाजाने निर्णय घ्यावा पण तो शांततेत घ्यावा पाटील आता तर जी भूमिका आहे किंवा कौल आहे कल आहे सरकारचा तो कुठंतरी स्वतंत्र आरक्षण देण्याच्या ह्याच्यावरती दिसताना पाहायला मिळते महागासवर्गी आयोगाचा अहवाल स्वीकारणं त्यानंतर अशा बातम्या येणं म्हणजे याबाबत तर तुम्ही स्पष्ट केलेलं आहे अगोदरपासूनच तुमची भूमिका एकदम क्लिअर आहे तरीसुद्धा तसं येणं किंवा तशा दृष्टीनं सरकारनं विचार करणं हे कितपत उचित आहे त्यावरती मी म्हणतोय सरकारला आम्ही सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीबद्दल बोलतोय ओबीसी आरक्षणाबद्दल बोलतोय मोर्चाही त्यासाठीच होता आधी अधिसूचना राजपत्री त्यासाठीच सरकारनं काढलेली आहे की ज्या नोंदी सापडल्या पर त्यांच्या परिवारासह सगळ्या द्यायच्या आणि नोंदीच्या आधारावर सगळ्या सो सोयऱ्यांनासुद्धा महाराष्ट्रातल्या ओबीसीतून आरक्षण द्यायचं त्यासाठी ती अधिसूचना काढली त्याच्याबद्दल बोलायचं अधिवेशन त्याच्यासाठी किंवा त्या अधिवेशनात आम्ही अंमलबजावणी करतोय असं सरकारनं बोलायला पाहिजे डोके बिघडल्यासारखे आम्ही वेगळं देणारे आम्ही म्हणतो कधी उमर तुम्हाला देऊ नका सगळ्या सोयऱ्यांबद्दल बोला ना त्याची अंमलबजावणी करणार आहे का नाही तुम्ही जरी वेगळं दिलं तरी हे अंमल सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी सुटू शकत हे तुम्हाला जाहीर सांगतो मी सरकारला सुद्धा तुम्ही बळवाट करताय का त्या आरक्षणाची मागणी सुद्धा देऊ नका अशी आमची आहे त्या मागणीसाठी सुद्धा मराठा म्हणून आरक्षण देण्यासाठी आम्ही झगडतोय त्या ते बाराशे तेराशे लोक घेते तेवढे आणि चार दोन नेते त्यांना एक लागतंय मराठा म्हणून घे म्हणून त्याच्यासाठी आम्हीच लढलो तो यासाठी त्याने त्यासाठी सुद्धा आम्हीच लढलो काही अडचण नाही म्हणा तो लढला लढाला आम्ही तू नाही लढला आमच्यासाठी आम्ही तो लढतो घे आय तर परंतु करोडो मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण लागतंय करोडो मराठ्यांना आणि ज्या ज्या मराठ्यांना आरक्षण पाहिजे उभी शिकव त्यांच्यासाठी नोंद नस नसणाऱ्या मराठ्यांसाठी सगळ्या आहे सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आहे आणि हैदराबादचं गॅजेट घ्यायचं कबूल केलं त्यावर सरकारने बोला तुम्ही जर याच्यात बोलत नसाल आणि तुम्ही ते अंतरनंतर तुम्हाला वाटतं तुमचा जर गैरसमज असला मी जाहीर रेटच्या माध्यमातून सांगतो तुमचा जर गैरसमज असेल की आम्ही उठतो ते दिल्यावर ते तर आमच्या मराठ्यांच्या काही बाराशे तेराशे भावासाठी पण करोडो मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पाहिजे हैदराबादचं गॅजेट पाहिजे याच्यासाठी विसरू ये तुमचा जर गैरसमाज असते उठेल तर ते तुम्ही ते तुम्ही विसरून जा सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी झाल्याशिवाय आम्ही उठत नसतो आणि हैदराबादचं गॅजेट लावल्याशिवाय आम्हाला नोकोशी उठणार नाही हे सरकारनं समजून घ्या दोन्ही आरक्षण पाहिजे त्याच्यासाठी आम्हाला नकोश आणि दोन्ही जर कायद्यात टेकणारं पाहिजे पाटील पाटील विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी म्हटलंय की शिंदे समितीमध्ये होणाऱ्या संरक्षणात माथडी कामगार मराठा नसल्याचं त्यांचा उल्लेखच नसल्याचं म्हटलेलं आहे नाही तसं जर असत तर मी सरकारला सांगेन डबेवाल्यांपासून माथाडी कामगारांपासून मजुरांपर्यंत सगळ्याचे सगळे आरक्षणात सरकारला घ्यावे लागणारे सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी मी इथं खंबीर आहे मराठा समाजानं काळजी करायची गरज नाही हे उपोषण सगळ्या सोयांचा कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी करणे आणि हैदराबादचं गॅजेट घेणे यासाठी त्याशिवाय हे आमरणपोष मागे घेतलं हे आमरण उपोषण मागे घेतलं जाणार नाही ज्यांना बाराशे तेराशे जण येत त्यांना मराठा म्हणून पाहिजे त्यांच्यासाठीही माग स्वर्ग आयोगाचा अहवाल आपणच बनवायला लावला त्यांच्यासाठी पण आपणच लढलो त्यांचे नेते फक्त परळत राहिले टी व्हीला आम्हाला वेगळं पाहिजे त्याला सुद्धा आम्हीच द्यायला लागलो तो आमच्या उश्या आरक्षणासाठी लढला नाही पण आम्ही तुझ्यासाठी लढ आम्हाला हे सरकारनं योग्य तो काढून टाका पुन्हा सांगतो हे उपोषण सगळ्या सोयांचा कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी हैदराबादचं गॅजेट घ्यायला लावण्यासाठी हे अमोल उपोषण मागे घेतलं जाणार नाही कायद्याची अंमलबजावणी केल्याशिवाय हे लक्षात ठेवा शेवटचा प्रश्न आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे मात्र राज्यात सरकारकडून कोणत्याही हालचाली झालेला नाही किंवा तुमच्यासोबत संवाद साधण्याचं हे सुद्धा त्यांनी अजून काही केलेलं नाही सरकारने काही केलं नाही केलं तरी त्यांच्या लक्ष दे पंधरा तारखेला अधिवेशन सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केली नाही हैदराबादचं गॅजेट घेतलं नाही तर या महाराष्ट्रात काय होत हे त्यांच्या लक्षात येणार त्यांनी टप्पे पाडले आम्ही टप्पे पाडलेले आहेत ना आंदोलन आहे आम्ही काय गापर नाही सरकारला ना आमचे टप्पे म्हणजे काय कापच असत त्यांना जर निर्णय घेतला नाही ना अंमलबजावणी केली नाही यांना कळत महाराष्ट्रात काय अर्थ दादा सरकारला असं वाटतं वरून मराठी वापस आले म्हणजे पुन्हा मुंबईला येणार नाही की असं म्हणून कुठेतरी वापस पाठवलंय का त्यांना परत कळत पंधरा तारखेच्या अधिवेशनात जर अंमलबजावणी केली नाही तर महाराष्ट्रातले मराठी मुंबईत जाते का कुठं जाते आता आता सांगत दे नाही त्याला कळ पंधरा तारखेला जर त्यांनी नंबर बाजून नाही केले तर महाराष्ट्रात काय होत आहे आणि मराठी मुंबई येत का नाही पंधरा तारखेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा शंभाजीनगर बजावत तर आपण ती आपली भेट घेत किंवा आपल्या सर त्यांची भेट घेणार आहे काय समजायला भेट घ्यायची गरज असलेली महाराष्ट्रातले मराठ्यांची जात काय हे लक्ष आहे कारण त्यांना आम्ही आवजाव घालून देखील याच्या आधी त्यांनी दिलं हे त्यांचं आम्हाला देऊ कुणी असून द्या आमच्याच मतदानाच्या जेव्हा येईल तो कोण झाला म्हणजे कोण जनतेच्या जेवाड झालेला त्यांना परत घरी हिरायला लावायला आम्ही खंबीर येतो आम्ही चौदा राज्यात एकत्र यायला लागलो हो त्यांना कळम का पंधरा तारखेला फक्त तुम्ही अंमलबजावणी करू नका मला महाराष्ट्रातल्या मुंबईत तर मराठी जाते नाही जाते पुन्हा पण देशात आंदोलन चौदा राज्य एकत्र आता होणार धन्यवाद